पवन. चल ग, थांबा. हा, परी. मोठ्याने बोलायचं. पान. पटकन बरोबर. पापड. पट्टी. पट. परी, व्हेरी गुड. पास बरोबर. पंख. पास्ता. पान डबल आला. पतंग. तो शब्द यायला नको. हा, दुसरं घ्या ना. प पी वरचा घ्या, पे वरचा. पाखरू. पट सांगितला. पिवला बरोबर. पोपट.
अस्मिता.
पाटी.
अस्मिता.
ए, बुरा नाही. ब प चा वर सांगायचा. खाली बसा, खाली बसून बसून सांगायचं खाली. खाली. हा?
जा सांग पाची.
हा.
प्राची.
पैसे, पैसा. हा, पप्पा. पिनारा. पेन बरोबर. पीस. हा. पक्षी. पिवला सांगितला. पेन. खाली बसा. कान नाही रे. पीक बरोबर. प्राची बरोबर. अरे वा, जोड शब्द सांगितले, मस्त. पिन बरोबर. प्रार्थना. टाळ्या वाजवा याच्यासाठी.
प्रार्थ.
पार्थ. हा, चला अजून अजून सांगा, चला लवकर. पार्थ. हा, परत नाही. प्राची सांगितलंय. हा, सर बाय, झालं, संपलं. शोधा शोधा. हा.
सर, पालघर.
पालक बरोबर.
सर. पालघर.
पूर्व बरोबर. बघा, हा सांग. पाळणा. पाणी बरोबर. अरे वा वा, शोधा, आठवण करा, आठवण.
सर, पालघर.
पास बरोबर.
पालघर.
पान नाही सांगितला. पाय. हा, पाल. हा, पंजा बरोबर. पंजाबी वेफर्स बरोबर. पुन्हा बरोबर. पाया बरोबर. पंजाबी तडका. अरे वा. हा, पाईप बरोबर आहे. शब्द असेल तरी द्यायचा हा ना. हा, पतंग सांगितलाय. पूर्वी बरोबर. पाठ सांगितलाय. पुस्तक बरोबर. बघा, जोड शब्द सांगितला तो, मस्त.
पुणे.
हा.
पुणे.
पुणे पण सांगितलाय. ये रे बाबू. पुणे गाव. हा, पूनम. अरे वा वा वा, मस्त. पूनम. हा. पूजा. हा, बरोबर. अजून प पी प पा पी पी पू पू पे पै पुर्या. हा, पुरी पूर पृथ्वी. अरे वा वा.
मनस्वी, इकडे.
प्रमिला बरोबर. हा.
कृष्णा.
पप्पा. परिसर, वा वा.
कृष्णा. कृष्णा.
पंखा. पश्चिम, बरोबर. पूर्ण, हा. पुरुष, वा, वा, वा.
सर, कृष्णा.
हा, बस काय आले. हा, वृक्ष नाही येत नाही. अय, खाली बस.